जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण 5 ते 6 जुलै 2024 या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण 5 ते 6 जुलै 2024 या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच काल सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की ब्ल्यू प्लॅनेट पुरस्कार 2024 हा कोणाला मिळाला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, रॉबर्ट कॉस्टज. रॉबर्ट कॉस्टज यांना ब्ल्यू प्लॅनेट पुरस्कार 2024 हा मिळालेला आहे. तर कशा संदर्भात हा पुरस्कार दिला जातो? तर वैज्ञानिक प्रयोग करून पर्यावरणाच्या संरक्षणासाठी कार्य करणाऱ्या व्यक्तीला हा पुरस्कार जपानद्वारे देण्यात येतो. तर हा पुरस्कार 2024चा ब्ल्यू प्लॅनेट पुरस्कार रॉबर्ट कॉस्टज यांना मिळाला आहे. प्रश्न क्रमांक 1 बघूया. नुकताच हाथरस या ठिकाणी सत्संग कार्यक्रमादरम्यान चेंगराचेंगरीची घटना घडली. हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्यातील हाथरस हे एक ठिकाण आहे आणि या ठिकाणी एक सत्संग कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात चेंगराचेंगरी होऊन तब्बल 121 व्यक्तींचा त्या ठिकाणी मृत्यू झाला आहे. तर हे ठिकाण कोणत्या ठिकाणी आहे? तर उत्तर प्रदेश या राज्यामधील आहे. बघा उत्तर प्रदेश कोणत्या कुठे आहे मॅपमध्ये, हा बघा, हा आहे उत्तर प्रदेश. हा हिरव्या कलरमध्ये जो दिसत आहे हा आहे उत्तर प्रदेश.
राजधानी काय आहे? लखनौ. मुख्यमंत्री कोण आहेत? योगी आदित्यनाथ. भारतातील लोकसंख्येने सर्वाधिक मोठे राज्य आहे कोणते? उत्तर प्रदेश. आणि भारतातील सर्वाधिक राज्याच्या सीमासुद्धा या उत्तर प्रदेशलाच लागलेल्या आहेत. तब्बल 8 राज्यांच्या सीमा ज्या आहेत या उत्तर प्रदेशला लागून आहेत. बघा, या ठिकाणी आहे उत्तराखंड, त्यानंतर हिमाचल प्रदेशची सीमासुद्धा जुटते, त्यानंतर हरियाणा, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड आणि बिहार अशा एकूण 8 राज्याच्या सीमा उत्तर प्रदेशला लागून आहेत. प्रश्न क्रमांक 2 बघूया. हेमंत सोरेन यांनी कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तिसऱ्या वेळा शपथ घेतली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, झारखंड. झारखंड या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून सलग तिसऱ्या वेळा हेमंत सोरेन यांनी शपथ घेतली आहे. बघा, यांच्या अगोदर चंपई सोरेन हे या ठिकाणचे मुख्यमंत्री होते. चंपई सोरेन. जे हेमंत सोरेन होते यांना आर्थिक घोटाळ्यामध्ये अटक करण्यात आली होती आणि त्यामुळे चंपई सोरेन यांनी झारखंडचे मुख्यमंत्री म्हणून कार्य केले. परंतु हेमंत सोरेन यांना आता जामीन मंजूर झाला आहे आणि त्यांनी परत एकदा येऊन झारखंड राज्याचे मुख्यमंत्रीपद म्हणून कार्यभार स्वीकारला आहे. तर झारखंडचे जे राज्यपाल आहेत CP Radhakrishnan. झारखंडचे राज्यपाल कोण आहेत? CP Radhakrishnan यांनी हेमंत सोरेन यांना शपथ दिली आहे. बघा, कलम 163 नुसार राज्यपालांच्या सह्यासाठी एक मंत्रिमंडळ असेल अशी तरतूद आहे. तर कलम 164 नुसार मुख्यमंत्र्यांची जी नियुक्ती आहे ते राज्यपाल करतील आणि मुख्यमंत्र्यांच्या माहितीनुसार ते इतर मंत्र्यांची नियुक्ती करतील अशी तरतूद आहे. म्हणजे कलम 163 आणि कलम 164 हे मुख्यमंत्र्यांशी संबंधित आहे. तर हे दोन्ही कलम तुम्ही लक्षात ठेवा. 163 राज्यपालांच्या सहाय्यासाठी मंत्रिमंडळ असेल आणि 164 नुसार मुख्यमंत्र्यांची नियुक्ती जी आहे ते राज्यपाल करत असतात. प्रश्न क्रमांक 3 बघूया. खालीलपैकी कोणता जगातील सर्वात मोठा आंतरराष्ट्रीय समुद्री अभ्यास आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, Rim of the Pacific. Rim of the Pacific हा जो आहे तो जगातील सर्वात मोठा आंतरराष्ट्रीय समुद्री अभ्यास आहे. बघा, पॅसिफिक महासागर म्हणजे ज्याला आपण प्रशांत महासागर असे देखील म्हणतो, या महासागरामध्ये 27 जून ते 7 जुलै दरम्यान हा रिम ऑफ the Pacific युद्धाभ्यास, ज्याला रिम पॅक असे सुद्धा म्हणतात, हा आयोजित केला जाणार आहे. 29 देश यामध्ये सहभागी होणार आहेत. भारताचे नौदल जहाज INS Shivalik यामध्ये सहभागी होणार आहे. भारताचे नौदल प्रमुख कोण आहेत? तर दिनेश कुमार त्रिपाठी हे सध्या भारताचे नौदल प्रमुख आहेत.
प्रश्न क्रमांक 4 बघूया. 24वी शांघाय शिखर संमेलन 2024चे कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कझाकिस्तान. कझाकिस्तान या ठिकाणी 24वी शांघाय शिखर संमेलन हे आयोजित करण्यात आले आहे. बघा, शांघाय सहकार्य संघटनेद्वारे हे शिखर संमेलन आयोजित केले जाते. शांघाय सहकार्य संघटनेविषयी जाणून घेऊया. स्थापना झालेली आहे 15 जून 2001ला. मुख्यालय आहे बीजिंग, चीन ठिकाणी. उद्देश काय आहे की परस्परामध्ये आर्थिक, सामाजिक आणि राजकीय सहकार्य करणे. भारत या शांघाय सहकार्य संघटनेचा सदस्य कधी बनला? तर 2017मध्ये भारत हा शांघाय सहकार्य संघटनेचा सदस्य देश बनला आहे. तर 24वे शिखर संमेलन कझाकिस्तान या देशामध्ये आयोजित करण्यात आले. या ठिकाणी भारताचे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर व चीनचे परराष्ट्रमंत्री वी यांग यांनी परस्परामध्ये चर्चा देखील या ठिकाणी केली आहे. प्रश्न क्रमांक 5 बघूया. BCCIचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, रॉजर बिन्नी. रॉजर बिन्नी हे सध्याचे BCCIचे अध्यक्ष आहेत. बघा, नुकतंच भारताने T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धा ही जिंकली आहे आणि त्यांचे नुकतेच दिल्लीमध्ये आगमन झाले आहे. त्यांच्यासोबतच BCCIचे अध्यक्ष रॉजर बिन्नी आणि BCCIचे सचिव आहेत जय शहा हे देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. तर BCCIचे पूर्ण रूप काय आहे? तर Board of Control for Cricket in India असे BCCIचे पूर्ण रूप आहे. सचिव आहेत जय शहा. भारताने T20 विश्वचषक स्पर्धा 2024 जिंकली आहे. दक्षिण आफ्रिकेला या ठिकाणी त्यांनी पराभूत केला आहे. या अगोदर 2007मध्ये महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वाखाली भारताने विश्वचषक हा जिंकला होता. प्रश्न क्रमांक 6 बघूया. नुकतेच IUCNने हत्तीच्या कोणत्या प्रजातीला लाल यादीत संकटग्रस्त म्हणून घोषित केले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, बोर्नियो हत्ती. बोर्नियो हत्ती या हत्तीला नुकतेच IUCNने लाल यादीमध्ये संकटग्रस्त म्हणून घोषित केले आहे. बघा, IUCNचे पूर्ण रूप काय आहे? तर International Union of Conservation Nature and Natural Resources, पर्यावरणासंबंधित कार्य करणारी ही सर्वोच्च संस्था आहे. ही लाल यादीमध्ये विलुप्त, संकटग्रस्त, संवेदनशील जे प्राणी आहेत यांची यादी, या लाल यादी ती तयार करत असते. यामध्ये बोर्नियो हत्तीला नुकतेच संकटग्रस्त म्हणजेच इन डेंजर स्पेसिस म्हणून घोषित करण्यात आले आहे. बोर्नियो हत्ती हा इंडोनेशिया, मलेशिया आणि ब्रुनई या देशामध्ये आढळतो.
तर या हत्तीला संवेदनशील म्हणून घोषित केले आहे. बघा, IUCNची स्थापना कधी झालेली आहे? 1948मध्ये आणि मुख्यालय आहे ग्लँड, स्वित्झर्लंड या ठिकाणी. प्रश्न क्रमांक 7 बघूया. कोणाला नॅशनल मेडिकल कमिशनचे अध्यक्ष म्हणून नियुक्त केले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, डॉक्टर BN Gangadhar. Doctor BN Gangadhar यांना नॅशनल मेडिकल कमिशनचे अध्यक्ष म्हणून नुकतेच नियुक्त करण्यात आले आहे. सुरेशचंद्र शर्मा यांच्यानंतर ते पदभार स्वीकारणार आहेत. कार्यकाळ काय असणार आहे? तर 4 वर्ष किंवा 70 वर्ष यापैकी जे अगोदर पूर्ण होईल तो. नॅशनल मेडिकल कमिशन म्हणजेच राष्ट्रीय वैद्यकीय परिषद ही एक वैधानिक संस्था आहे. बघा, अनिल खानविलकर हे कोण आहेत? तर अनिल खानविलकर हे सध्याचे भारताचे लोकपाल आहेत. हे सुद्धा या ठिकाणी लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 8 बघूया. संपूर्णता अभियान हे खालीलपैकी कोणी सुरू केले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, नीती आयोग. नीती आयोगाने संपूर्णता अभियान हे सुरू केले आहे. तर कशा संदर्भात आहे संपूर्णता अभियान? आकांक्षी जिल्हा योजना 2018मध्ये सुरू केली होती आणि आकांक्षी तालुका योजना ही 2023मध्ये सुरू करण्यात आली होती. तर या जिल्ह्यातील पर्यटन असेल, कृषी असेल, ऊर्जा, उद्योग, पर्यटन अशा विविध क्षेत्रामध्ये विकास करण्यासाठी हे आकांक्षी जिल्हा योजना आणि आकांक्षी तालुका योजना सुरू करण्यात आली होती. तर याच जिल्ह्यांसाठी नीती आयोगाने आता संपूर्णता अभियान हे सुरू केलं आहे. नीती आयोगाविषयी जाणून घेऊया. नीती आयोगाचे पूर्ण रूप काय आहे? तर National Institute of Transforming India असे नीती आयोगाचे पूर्ण रूप आहे. स्थापना कधी झालेली आहे? 1 जानेवारी 2015मध्ये. अध्यक्ष कोण असतात? तर पंतप्रधान हे या नीती आयोगाचे अध्यक्ष असतात. सध्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नीती आयोगाचे अध्यक्ष आहेत. उपाध्यक्ष कोण आहेत? तर सुमन बेरी. सुमन बेरी या नीती आयोगाच्या उपाध्यक्ष आहेत. आणि मुख्य कार्यकारी अधिकारी कोण आहेत? तर BVR Subramaniam हे नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच CEO आहेत. प्रश्न क्रमांक 9 बघूया. आंतरराष्ट्रीय मृदा परिषद ही कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मोरोक्को. मोरोक्को या ठिकाणी आंतरराष्ट्रीय मृदा परिषद ही आयोजित करण्यात आली आहे. बघा, या परिषदेमध्ये युनेस्को ही जी संस्था आहे या संस्थेने जागतिक मृदा आरोग्य निर्देशांक तयार करण्याची घोषणा केली आहे.
प्रश्न क्रमांक 10 बघूया. चर्चित काझीरंगा राष्ट्रीय उद्यानाला वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून कधी घोषित करण्यात आले? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 1985. 1985मध्ये काझीरंगा राष्ट्रीय उद्यानाला वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून घोषित करण्यात आले होते. बघा, नुकतेच आसाममधील हे काझीरंगा राष्ट्रीय उद्यान आहे. तर या ठिकाणी सतत पडणाऱ्या पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली होती आणि मोठ्या प्रमाणात येथून जे विविध प्राणी आहेत या काझीरंगा राष्ट्रीय उद्यानातील ते स्थलांतर करून दुसऱ्या ठिकाणी गेले आहेत. तरी त्या संदर्भातच हा काझीरंगा राष्ट्रीय उद्यान सध्या चर्चेमध्ये आहे. तर कोणत्या ठिकाणी आहे? तर आसाम या राज्यामध्ये आहे. आणि या राष्ट्रीय उद्यानाला वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून 1985मध्ये युनेस्कोद्वारा दर्जा देण्यात आला होता. टुमारो क्वेश्चन तुमच्या सरावासाठी आहे. प्रश्न असा आहे की मध्य प्रदेशच्या धर्तीवर कोणत्या राज्यात गरीब महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहन योजना ही राबवण्यात येत आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.